आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला मुल्हेर किल्ला, याच किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या व्यापारी गाव मुल्हेर. या गावात सर्व जाती धर्माचे बारा बलुतेदार समाजाचे लोक गुण्यागोविंदाने आणि आनंदाने राहतात. याच गावात जवळपास अनेक वर्षांपासून रूढी परंपरा जोपासण्याचे व सांभाळण्याचे काम गावातील नागरिक करत आहेत. उद्धव महाराजांचे समाधीस्थळ संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहे. तसेच कोजागिरी पौर्णिमेच्या उत्सवाच्या निमित्ताने भव्य रासक्रीडा महोत्सव बघण्यासाठी दूरवरून भाविक मोठ्या संख्येने येत असतात. वर्षभरातील सर्वच एकादशीच्या निमित्ताने भाविक मंदिरात गर्दी करत असतात. मुल्हेर येथील जागृत देवस्थान श्री उद्धव महाराज यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी अखंड हरिणाम सप्ताह साजरा केला जातो. गेल्या तीनशे तेवीस वर्षांची परंपरा असलेला हा सप्ताह याही वर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला गेला. भाद्रपद शुद्ध नवमी ही उद्धव महाराजांची जन्मतिथी असल्याने त्या दिवशी मंदिरात अखंड हरिणाम सप्ताहाला प्रारंभ झाला. यात अखंड समाजनिहाय अष्टोप्रहर पहारा केला जातो. तसेच रोज सकाळी व सायंकाळी महाआरती, सायंकाळी हरिपाठ व रात्रभर परिसरातील श्री नरेंद्र माऊली फक्त परिवाराच्या भजनी मंडळाच्या वतीने भजन व गायन केले जाते. सप्ताहाची सांगता रविवार दिनांक सात सप्टेंबर रोजी श्री उद्धव महाराजांच्या पालखी मिरवणुकीने झाली. या निमित्ताने मुल्हेर येथे तीन दिवस श्री रामलीला म्हणजेच बोहाडा साजरा केला गेला. यात विविध देवदेवतांच्या मुखवट्यांची मिरवणूक काढली गेली. यात कोणी रामलीला तर कोणी सोंगाचा कार्यक्रम म्हणतात. संपूर्ण गावात यात्रा भरवली होती. या उत्साहाच्या निमित्ताने बागलाणचे विद्यमान आमदार दिलीप बोरसे यांनी वेळोवेळी आपली उपस्थिती दर्शवली. त्यामुळे भाविकांचा अधिकाधिक आनंद द्विगुणित झाला. सप्ताह यशस्वीतेसाठी मंदिर समितीचे संचालक मंडळ, श्री उद्धव महाराज नाम सप्ताह समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, सरपंच, उपसरपंच, सदस्य, विविध कार्यकारी सोसायटी संचालक मंडळ, सर्व ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. यात्रा व पोहाडा निमित्ताने भाविकांची अलोट गर्दी झाली होती. यात्रेदरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. विशेष बाब, पोलीस कर्मचारी सलग तीन दिवस बंदोबस्त ठेवून होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डेसह इंद्रजित वाघ.
पूर्वी याला बोहाडा म्हटलं जातं, काही ठिकाणी बोहाडा म्हटलं जातं, काही ठिकाणी दशावतार रामलीला म्हटलं जातं. पण पारंपरिक सोंगा हा कार्यक्रम जो आहे, हा कार्यक्रम गेल्या आमच्या या नामसप्ताह कमिटीच्या माध्यमातून गेल्या दीडशे वर्षापासून इथे ही परंपरा जोपासलेली आहे आणि इथे हा कार्यक्रम चालू आहे. आज ही तीनशे एकोणऐंशी जयंती निमित्ताने तीन दिवस लागोपाठ या गावामध्ये पहिल्या दिवशी गणपती, सरस्वती हे सोंग, दुसऱ्या दिवशी नरसिंहपर्यंत आणि आजची पूर्ण रात्रभर सोंग.
जे आहेत ते गणपतीपासून तर सकाळच्या डुकराच्या सोंगापर्यंतचे सोंग निघतील. त्याच्यानंतर उद्याला दिवसा गावामध्ये आपली देवीची मिरवणूक निघेल. देवीच्या जसं आपलं देवीचं मंदिर असतं तसं देवाची देवळी बनवून त्याच्यामध्ये देवीचा मुखवटा घेऊन ते देवीची मिरवणूक काढली जाते. त्या निमित्ताने बारा बलुतेदार या ठिकाणी सात दिवस उद्धव महाराजांचा हरिनाम सप्ताह साजरा केला जातो. सकाळी सहा ते नऊला गावचे जे चार समाज आहेत छोटे ते वापरले जातात. त्याच्यानंतर नऊ ते बारा, बारा ते तीन, तीन ते सहा, सहा ते नऊ, नऊ ते बारा असा अखंड हरिनाम सप्ताहाचं या ठिकाणी आयोजन केलं जातं. आणि त्याची सांगता रात्री अकरा वाजता उद्धव महाराज समाधी मंदिरातून उद्धव महाराजांची पालखी निघते. ती पालखी शिंपी समाज आणि परिसरातलं नरेंद्र माऊली भक्त परिवार, नरेंद्र माऊली भक्त परिवाराच्या माध्यमातून या ठिकाणी पालखीची मिरवणूक साजरी केली जाते. सकाळी पाच वाजता समाधी मंदिरामध्ये पालखीचं गावभर पालखी मिरवून पाच वाजता मंदिरामध्ये पालखी जाईल. त्याच्यानंतर तिथे काकड आरतीने नामसप्त्याची समाप्ती होईल. त्या ठिकाणी गुलाल उधळून नामसप्त्याची समाप्ती केली जाते आणि ती समाप्ती झाल्यानंतर मग देवी देवी बांधली जाते आणि कार्यक्रमाची सांगता होते. ही पार्श्वभूमी जी आहे ही परंपरा मुल्हेर या गावामध्ये गेल्या दीड दोनशे वर्षापासून आजपर्यंत सांभाळून ठेवलेली आहे.
धन्यवाद आपण बागलाण वृत्तांताला दिलेल्या माहितीबद्दल. तसेच ही परंपरा तुमची यापुढे अजून शेकडो वर्ष चालो हीच आमच्या बागलाण वृत्तांताच्या टीमकडून अपेक्षा व्यक्त करतो व पुन्हा पुनश्च एकदा बागलाण वृत्तांताला आपण मन भरून अशी माहिती दिलेली आहे, त्याबद्दल बागलाण वृत्तांत आपले मनापासून आभारी आहे. बागलाण वृत्तांतासाठी इंद्रजित वाघसह संदीप गांगुर्डे, मुल्हेर.
हा, महाराष्ट्रामध्ये फक्त दोन संतांचा जयंती उत्सव आणि पुण्यतिथी उत्सव साजरा केला जातो. त्यात एक उद्धव महाराज आणि एक ज्ञानेश्वर माऊली आळंदी.
आजच्या या जे रामलीलाचो सांस्कृतिक कार्यक्रम आहे याच्यात साधारण किती कलावंत, किती गावातून कलावंत येत असतात?
हो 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 भरपूर, जवळपास वर पंचेचाळीस खेडे आहेत. सगळेच्या सगळे लोक या कार्यक्रमाला आवर्जून भेट देतात. आता कालानुरूप थोडासा बदल होत गेला होत गेला, हे सगळं वाढत गेलं. आता सध्या जर तुम्ही आतमध्ये जाऊन बघाल, प्रत्येक गावचं भजनी मंडळ एक रात्र येऊन इथे हजेरी लावतं. नरेंद्र माऊलीचं जे भजनी मंडळ असतं ते इथे येतं, रात्रभर भजन करतात आणि देवाचे आशीर्वाद घेतात. असा कार्यक्रम चालतो.
आज हा शेवटचा दिवस किती वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालेल?
रात्रभर चालणार आता हे पहाटेपर्यंत हे चालेल.
पहाटेपर्यंत.
पहाटेला आता रात्री बारा वाजता पालखी निघेल, संपूर्ण गावात फिरून पालखी सहा साडेसहाला इथे येईल आणि मग कार्यक्रमाची सांगता होईल.
एकंदरीत तीन दिवसापासून थोडक्यात रूपरेषा कशी होती आपल्या कार्यक्रमाची?
हा, हे कसं असतं माहिती आहे का की भाद्रपद शुद्ध नवमी उद्धव महाराजांचा जन्मदिवस, त्या दिवसापासून अष्टोप्रहर नामसप्त्याला सुरुवात होते.
बरं, गाव असं आहे पूर्व परंपरापासून प्रत्येक समाजाने इथे येऊन काहीतरी कार्य करायचं, हजेरी लावायची. प्रत्येक समाजाला तीन तीन तासाची वेळ दिलेली आहे, त्या वेळात येऊन त्यांनी तो पहारा करायचा. सीताराम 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 जय सीताराम. संध्याकाळ झाली की प्रथेप्रमाणे हरिपाठ करायचा. मग नरेंद्र माऊलीचं एक गाव कोणतंही येईल आणि ते रात्री एक दिवस तो साजरा करतील. असं सहा दिवस पूर्ण रात्रभर भजनं करतात लोक. ही परंपरा साधारणपणे चौथ्या पिढीतले लक्ष्मीकांत महाराज होते, त्यांनी ही साधारण सतराशे पन्नास ते सतराशे साठ या दरम्यान हे सगळं सुरू झालेलं आहे. तोपर्यंत हे नव्हतं.